नमस्कार, आपण आता कराड कोयना या मार्गावरती आहे. खरं तर हा राष्ट्रीय मार्ग नव्यानं घोषित करण्यात आलेला आहे आणि या मार्गावरती आता तीन पदरी काम, तीन पदरी हा रस्ता होणार आहे. आणि गेल्या असं लोकांचं, इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की गेल्या सात ते आठ वर्षापासून हे रस्त्याचं काम असं धीम्या गतीनं सुरू आहे आणि याचे काम संथ गतीनं सुरू असल्यामुळे बऱ्याच वर्ष लोकांना अनेक दुष्परिणाम भोगावे लागत आहेत. आरोग्याचा लोक धुळीमुळे आरोग्याचा लोकांचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः वृद्ध मंडळींना तर हा श्वसनाचे विकारसुद्धा जडल्याचे अनेक लोकांनी सांगितलं. याशिवाय तुमच्या पीक आजूबाजूची जी पिकं आहेत तर त्या पिकांवरतीही परिणाम झालेला आहे. हे बाजूचंच गावामध्ये कलिंगडाचं शेती खूप अशी फेमस होती, ती सुद्धा त्या लोकांनी आता कलिंगड बंद केलेली आहेत. याशिवाय वाहन चालक असतील, मग दुचाकी असेल किंवा चारचाकी वाहनांची चालकांची तर अवस्था प्रचंड दयनीय अशी झालेली आहे. धूळ असेल किंवा रस्त्यातील खड्डे, सुस्थितीत रस्ता नसल्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते जाता येता. आणि हे रखडलेलं काम असल्यामुळे अक्षरशः लोकसुद्धा संतापलेत, हे कधी काम पूर्ण होतंय असं लोकांना वाटतंय. आता आपण इथे आपल्या जवळ एक आउटलेट आहे, फॅक्टरी आउटलेट, सातारी कंदी पेढे नावाचं, आणि त्यांना विचारूया त्यांना काय त्रास होतोय. सांगा साहेब, तुमचं हे तुमचं स्वतःच दुकान आहे,
हो.
काय हे तुम्ही आता हे लावलंय, ह्याला कागद लावलाय चारी बाजूनं,
हां, ते धुळीचा त्रास होतोय म्हणून लावला.
धुळीचा त्रास होतोय म्हणून.
हो.
आणखी काय तुम्हाला त्रास होतोय? या रस्त्याचं काम चालू आहे, तुमच्याकडे पर्यटक वगैरे किंवा असं खरेदीसाठी येत आहेत का मग?
धूळ हे ब येतात लोक, पण हे आता धुळीमुळं ते प्रमाण कमी झाले लोकांचं.
हां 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 हां
धूळ हे भरपूर यायला लागले आणि लोकांची पण संख्या कमी झाली.
कमी झाली म्हणजे व्यवसायावर परिणाम झाला.
हो. धंद्यावर आमच्या मार बसला.
बरं, किती दिवसापासून हे काम चालू आहे रस्त्यात?
हे आता जवळ साधारणतः एक एक वर्ष होऊन गेले.
इथं म्हणजे पाठीमागून चाललंय त्याला तर बरीच वर्ष झाले ते काम सुरू आहे ते.
हो. हो. हो.
काय वाटतं ह्या रस्ता कधी कंप्लीट होईल किंवा कधी व्हावा असं काय तुम्हाला वाटतंय?
आता त्यांची कामाची गतीच नाही तर काय करणार.
आता नेहमी मी प्रवास सकाळ संध्याकाळ करतो. पूर्ण म्हणजे पूर्ण गाडीचं नुकसान भरपूरच होतं आहे. कायमच्या डबऱ्यातनं चालावं लागतं आहे. सकाळी सहाला जायला लागतं कामावरती. मणक्याचा काय भरपूरच त्रास होतो आहे त्या खड्ड्यामुळं. आणि धूळ तर इतकी येते की काय बोलायचं कामच नाही. आणि खूप साऱ्या प प्रमाणात गाडीचं नुकसान होते आहे. बघा तुम्हीच बघा, आत्ता जस्ट आलो तिकडे पळीतून. डेली अपडाऊन असतं आमचं, सकाळ संध्याकाळ दुधालाच गाडी असते.
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं या या रस्त्याच्यामुळे.
कधी रस्ता होईल असं वाटतंय तुम्हाला?
तर रस्ता होईल म्हणजे अजून त्यांनी चांगली तीन वर्ष रस्ता पूर्ण होणार नाही.
कारण आत्ताच काही लोक म्हणली की आठ वर्षापासून रस्त्याचं काम चालूच आहे म्हणून.
बरोबर आहे, आठ वर्षापासून काम चालूच आहे आणि इथं वाईज करतात तिथं वाईज करतात आणि मधला पीस सोडून देतात.
टू व्हीलरवरनं प्रवास करतो तर प्रवास क- ज्यांना आणि रस्ता आहे ना त्यांनी प्रवास करावा बारक्या गाड्याहून टू व्हीलरवर.
हम्म. हम्म.
मग मोठ्या गाड्या आणि पुढं चालल्यानंतर बारक्या गाड्यांचं काय होतंय ते मागं ते मग समजेल.
हम्म.
आता ते सर्व आपलं गाडीचं बी पार्ट गेलेत आणि आपलं बी पार्ट सर्व गेले.
या-
नाही ते कसं ते उडवाउडवीची उत्तरं ह्यानं हे करायचं तिकडं तहसीलदाराकडं आमच्याकडं काय नाही, प्रत्येकाकडे गेलं की आमच्याकडे काय नाही.
माझं नाव बालेखान कमाल शेख. मी शिरळ बागेत राहतो, व बाग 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 वस्तीत. हे आम्हाला ह्या रस्त्यामुळं आता दोन वर्ष झाली, आज होतोय उद्या होतोय, आणि हे कायमचं उकरून ठेवलेलं आहे. आम्हाला अजिबात इथनं म्हणजे इतका कटाळा आला की घर सोडून जावं. रोज झाडलं तरी धुरळा आहे तेवढा आहेच. आणि काही आमच्या धंद्यावर सगळं परिणाम आला आहे. ह्या ह्या असल्या ह्यातनं रात आम्ही रात्रीचा धंदा करतो, दिवसा ते दिव रात्रीचं जायचं म्हटलं तरी ह्या खड्ड्यात एखादं म पोरबाळ पडून पडून शनी त्या धोक्याचं काम आहे ती.
कुठला व्यवसाय करता तुम्ही?
आम्ही मच्छीमारीचा व्यवसाय करतो.
कुठे कुठे मशादारा जाता?
इकडं कोयनेला जातो, कोयनेपर्यंत जातो, इकडं नव्या रस्त्यापर्यंत जातो.
हां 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 अच्छा, हां हां.
हां, आणि तिथून हे आता हे लोक शेजापाजारला आमचे मराठी माणसं आहेत, शेती त्यांची आहे, त्या शेतीवर धुरळा बसतोय, त्याच्यामुळं ही शेती सगळं होऊन शेणी येत नाही.
हम्म. हम्म, हम्म,
हो, किती त्यांनी खे मेहनत केली तरी त्याचं फळ त्यासनी मिळत नाही ह्या धुळ्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. धूळ जास्त. हम्म, हम्म, हम्म.
हा, म्हणजे आमच्या गा गावात कलिंगडे प्रसिद्ध आहेत शिरळबागची, पण ते आता दोन तीन वर्ष झाली हे जसं रोडचं काम निघालंय तेव्हापासून आमच्या गावात का नाही हे कलिंगड्याचं हे जे संपलेला मार आहे.
हां. बर.
हो, प्रत्येक गोष्टीला फटका आहे.
हम्म, हम्म.
हे एवढं काम का नाही रस्त्याच लवकर झालं असतं म्हणजे ह्यातनं आमची सुटणूक झाली असती. हा, हो, का काम हे म्हणजे पुलाचं काय आम्हाला आड म्हणते हे पूल होईल झाल्याशिवाय रोड करणार नाही असं आहे.
का काम होत नाही, कारण काय?
आणि लोक काय अडवत्यात ही, हे
हम्म.
अहो पण
माझी जमीन जाते या, त्यांना पैसे भेटले पाहिजेत, ज्याचे जाते त्याला भेटलेच पाहिजेत, हे सगळं आमचं मत आहे.
रस्ता लवकर होण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न केला का नाही? मग
आम्ही मस्त काही आज दहा धापास धापास लोक जाऊन ते जाऊन भेटून येतो तिकडून आम्ही.
कुणाला भेटताय?
हा, ते का कामगार ते त्यांचं ते साहेब आहेत ते असेल.
हम्म, हम्म, हम्म.
हा, ते आज करू उद्या करू असं लांबवतच नेत्यात पुढे.
कराड कराडवरून.
कुठनं गेला होता तुम्ही? कराडवरून चिपळूणला.
हं.
काय ह्या रस्त्याला काय काय गाडी चालवताना काय त्रास वगैरे काय झाला का काय?
जास्त काय रस्ता काय चांगला नाही.
गाडीची अवस्था
अवस्था पण बेकार, स्वतःची पण बेकार आणि गाडीची पण बेकार.
अ- अ- गेल्या गेल्या सात ते आठ वर्षापासून ही अवस्था अशीच आहे म्हणजे काम होतंय.
हा. हो.
काय सांगाल, काय तुम्हाला हे काम?
नाही, काम केलं पाहिजे. ऍक्सिडेंट पण होतात खूप.
बरोबर,
माणसांचं पण हाल आहे जीवाचं.
बर बरोबर.
त्यामुळे त्यांनी मला केलं पाहिजे काय पण करून.
मग पण ह्या लोकांचं, इथल्या स्थानिक लोक तर म्हणतात ते आठ वर्ष चाललंय काम, पाणी मारत नाही, कुठे मारत नाहीत, कुठे मारत नाहीत वगैरे, लोकांना त्रास होतोय, पिकांचा पण धुळीचा त्रास होतोय, घरामध्ये धूळ जाते, त्यामुळं हे काम लवकर झालं पाहिजे खरं.
चाललंय हो. सगळे सगळे
पण त्यांचं म्हणणं कोणी लक्ष देत नाही इकडे वगैरे.
केलं पाहिजे. नाही देत हो, बरोबर. कोणच नाही लक्ष देत. आता मी पण अं, दोन तीन महिन्यात ना आलोय, डबल म्हणजे चक्कर झाल्या.
अच्छा,
तरी पण नाही, हाय असंच आहे, काय नाही त्यात बदल झाला काय.
पुन्हा ह्या रस्त्याने यायची इच्छा होती का?
नाही नाही.
रामकृष्ण नारायण माऊली, कुठलं गाव आहे?
रामकृष्ण हरी. आमचं येराड गाव आहे, बनपेटवाडी.
वनपेटवाडे. हे रस्त्याचं काम असं म्हणतात गेल्या सात ते आठ वर्षापासून सुरू आहे आणि काम काय वेगाने होत नाही असं म्हणत आहे.
हो हो हो. काम वेगानं होत नाही.
वाहन चालकांना त्रास होतोय. आता हे आम्ही बघतोय पिकांवरती पण धूळ आहे. काय तुम्हाला काय वाटतंय, धुळीचा याचा त्रास
पिकांवरती निघताना आमच्या घरात जाऊन धूळ बघा, त्या फरशीवरनं गेले ना सगळी धूळच, माणसासारखी सर्दी खोकल्याशिवाय जामच आहे.
त्रासच श्वसनाचा वगैरे त्रास सारखा, म्हणजे आता हे एवढ्या सारखा तुम्हाला त्रास होतोय,
त्रास, श्वसनाचा त्रासच होतोय. त्यांना वारंवार रिक्वेस्ट करून पाणी मारा, काय करा, काय तेवढ्या पाणी सुद्धा मारत नाही.
पाणी सुद्धा मारत नाही वेळेत. अरे बापरे, अवघड आहे. म्हणजे तुम्हाला धुळीचा त्रास आहे, म्हाताऱ्या माणसांना तर जास्त त्रास होणार तो.
मोठा त्रास आहे जास्त, म्हाताऱ्या माणसांना पण लहान मोरा मुलांना मोठा त्रास.
घर घर झाडायला एक माणूसच <laughs> धुळीचा त्रास आहे.
ते काय बोलूच नका.
आणि पिकांच्या बाबतीत काय तुमचं?
पिकं तर पाक रस्त्याच्याकडची बाधच झाली, बाद.
बादच, तिथं काहीच करता येत नाही.
हम्म झाडांचा मोहर बिर आता आंब्यांना आंबा येते, ते पूर्ण बाद झाले बघा खाली तिथं
हा, मोहर सुद्धा बाद झाला.
बाद झाले पूर्ण.
म्हणजे आजूबाजूच्या या जिथे जिथे गाव आहे त्या लोकांचं तर नुकसान जास्त आहे, वाहन चालकांचं पण मोठं नुकसान होतंय, त्यांना पण त्रास होतोय वगैरे.
हा, मोठं लुस मोठं नुकसान, मोठं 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 नुकसान.
ते हे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे.
हम्म लवकरात व्हा व्हायला पाहिजे, आम्ही पण म्हणतोय ते, पण काय
हम्म हम्म. कोण प्रशासन लक्ष देणार, राजकीय नेते पण लक्ष देत.
कोण नाही ना, प्रशासन लक्ष नाही देत. ते काय कोण कोण देत नाही, कोण नाही वाली, सामान्य माणसाला कोण नाही वाली.
हो, ते लोक बघत कोणच बघत नाहीत असं आम्ही ऐकलो लोकांच्याकडून काय.
फक्त फक्त हे मतापुरती येतात, एवढ्यापुरती जागी होत्यात, परत कोण पाच वर्ष विचारत नाही कोणाला.
हा, बरोबर बरोबर. आता ह्यासाठी मग काय करायला पाहिजे लोकांनी, काय करायला पाहिजे आता?
काय केलं पाहिजे आता जनतेनं, काय करायचं?
वा, कोण वाली जर नसेल
कोण जनतेला वालीच कोण नाही तर काय करायचं काय त्याला?
अवघड आहे. ठीक आहे, thank you.
त्यात मी त्यांना भर टाकायला सांगितले, दोन महिने झाले.
अच्छा, आहे तुमच्या घरासमोर.
रात्रीचं जो नवीन गाडीवाला आहे तो एवढ्या जोरात आपटतोय किंवा ज्याला माहित आहे तो अर्जंट ब्रेक दाबला की झटकन आम्हाला जाग येते झोपत, एवढ्या जोरात आवाज होतोय त्याला.
हा, हम्म हम्म हम्म. अरे म्हणजे म्हणजे ह्या रस्त्याच्या मंदावलेल्या कामामुळे झोप सुद्धा तुमची हराम झाली या.
झोप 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 आमची होत नाही.
अवघड आहे.
बरं, हे काय मोठं काम आहे का खड्ड्यातनी भर टाकायची, तो काय करायचं काय नाही.
हा, कधी काम होत पण बरोबर लक
मशीनवाल्यांना अडवलं, सगळ्यांना अडवलं, गाडी कोण काय लक्ष देत नाही बघा.
असं दामटून सगळ्या गोष्टी चालूच आहेत म्हणायचे इथे.
दामटून येतं. पाणीवाला टँकर जातात, जिथं काम बांधकाम चालू आहे तिथवर जातात, थांबवलं आलो परत परत येतच नाही.
हा, हो, येतच नाही. मग किती कुठून तुम्ही?
आलो आमच्या बहिणीला बघायला वरती तिकडे गेले होते.
अच्छा, मग चालत आलाय.
हो.
ह्या रस्त्याबद्दल काय सांगाल? हे तुम्ही आता तुम्ही चाललाय कडेकडेनं घाबरत घाबरत, काय सांगा?
आता काय सांगायचं तेव्हा रस्त्याबद्दल सांगण्यासारखी अवस्थाच नाही आहे. आता तीन चार वर्ष ह्यातच गेली तरी रस्ता तयार होतोयच. मग आता काय केलं पाहिजे?
लोकांना धुळीचा त्रास होतोय, पिकांवरती अशा.
हा, मग सगळ्याचा त्रास होतोय, पण हे सगळं गव्हर्नमेंटनं विचार केला पाहिजे ना. हा कधी करायचा गव्हर्नमेंटनं पब्लिक मेल्यानंतर?
हा, ते बरोबर करायला पाहिजे, पण आता मग करत नाही ते.
हा
ह्याला आता काय जनतेनं काय केलं पाहिजे?
हा मग करत नाही. आता काय केलं पाहिजे जनतेनं? हे जनतेनं ठरवलं पाहिजे. आता निवडून कोण यायचा आणि कोण नाही तेवढं आता सगळीजण सवाल आणि निवडून आल्यानंतर कुणीही गोरगरिबाचा विचार करणार.
हा, कसा धुळीचा त्रास होतोय, आरोग्याचा प्रश्न होतोय, म्हाताऱ्या माणसाला तर जास्त त्रास ते.
हा, मग सगळा त्रास होतो हो सगळ्यांना, सगळ्यांनाच आहे आरोग्याचा त्रास आहे. मग आता रस्ता होतोय होतोय होतोय, चार पाच वर्ष झाले तरी रस्ता होतोय.
नाही, आता किती दिवसात होईल काय वाटतंय?
मग तसं काय सांगू शकत नाही.
सांगू शकत असंच चालणार आहे.
आता पाऊस आला परत आणखीन माणसाने गेलं की झाला आणि मागचं तेच मोर.